लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय, बम बम बोले असा होणारा गजर, शंकराच्या पिंडीवर बेलपत्रासह दुधाचा केला जाणारा अभिषेक, पहिली शिवामूठ वाहण्यासाठी झालेली महिलांची प्रचंड गर्दी अशा शिवमय वातावरणात श्रावणाच्या पहिल्या सोमवारी भाविकांनी कपालेश्वर मंदिरात पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी केलेली होती. श्रावणाचा पहिला सोमवारी 1 लाखाहून अधिक भाविकांनी कपालेश्वरी दर्शन घेतलंय. दरम्यान श्रावणी सोमवार निमित्त काढण्यात आलेल्या चांदीच्या पंचमुखी मुखवट्याचे पालखी दर्शनासाठी शहरासह जिल्हाभरातील भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. नंदी नसलेले जगातील एकमेव असे शिवमंदिर अर्थात कपालेश्वर मंदिरात भाविकांच्या गर्दीमुळे मंदिर परिसरात 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या. पहाटे 4 ते रात्री 12पर्यंत मंदिरात भाविकांनी गर्दी कायम केलेली होती. दुपारी 4 वाजेच्या सुमारास मंदिर परिसरातून पंचमुखी मुखवट्याची पालखी काढण्यात आली. बमबम बोलेच्या गजरात काढण्यात आलेल्या या पालखीचे ठिकठिकाणी भाविकांकडून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. पारंपरिक वाद्याच्या गजरात ही पालखी मालवीय चौक, शनी चौक, राम मंदिर, पूर्व दरवाजे येथे आली. त्यानंतर पालखी सरदार चौक, मुठे गल्ली आणि पुन्हा शनी चौकातून रामकुंडावर सायंकाळी 7 वाजता आली. त्यानंतर तिथे अभिषेक, महापूजा आणि आरती संपन्न झाली. संजय परमार, nashik news, Nashik.